न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
संगमनेर सकल हिंदू समाजाच्या वतीने आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संगमनेर बस स्थानकासमोर जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. घुलेवाडी येथे हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू महाराज भंडारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन झाले. यावेळी आमदार अमोल खताळ, महाराष्ट्र राज्य आध्यात्मिक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले यांच्या उपस्थितीत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांना निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनात शहर व तालुक्यातील अनेक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी झालेल्या भाषणामध्ये हल्लेखोरावर कठोर कारवाई करण्याची मागणी जोरदारपणे करण्यात आली. निवेदनातील प्रमुख मागण्या: हल्ल्यातील सर्व आरोपींवर कठोर गुन्हे दाखल करून तातडीने अटक करावी. आरोपींना कोणताही राजकीय आश्रय अथवा संरक्षण देऊ नये. वारकरी संप्रदायाच्या कीर्तन कार्यक्रमांना येणाऱ्या काळात पोलीस संरक्षण द्यावे. निवेदनात म्हटले आहे की वारकरी संप्रदाय ही संत परंपरेतून आलेली शांतता व सामाजिक एकतेची परंपरा आहे. या परंपरेतील कीर्तनकारावर हल्ला होणे हा वारकरी संप्रदाय व हिंदू समाजावर झालेला गंभीर आघात असून शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून निषेध नोंदवला व शासनाने तातडीने कारवाई करावी अशी एकमुखी मागणी केली. संगमनेरहून शाविद शेख.
कुठून शूटिंग करायची करून द्या, कोणाला हे सदनला पाठवायचे शूटिंग पाठवून द्या. मीडियाचे प्रतिनिधी आणले, मीडियाचे प्रतिनिधी आणले, सर्व महाराष्ट्रभर जाणार, त्या शांत बसा. दोन दिवसापूर्वी आपल्या घुलेवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी हिंदुत्ववादी विचाराचे पाईक त्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे अभूतपूर्व आदरणीय संग्राम बापू भंडारे हे घुलेवाडी येथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो. महाराजांचं दर्शन घेतलं. मला पुढील कार्यक्रमाला जायची घाई असल्यामुळे मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो. परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवारी लागलाय. बापूबाबा आता अजून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ही धर्मसत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही. कोणावर हमला करता तुम्ही? कोणावर हमला करता तुम्ही? अहो बगल बच्चे तुमच्याकडे, तुमच्या बगल बच्चांनी तुम्हाला घरी बसवलं.
या मायबाप जनतेने आम्हाला मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं, त्यावेळेस ही धर्मसत्ता माझ्या बरोबर होती. आणि आज इतिहास उघडून बघा, श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला, प्रभू श्रीराम कशासाठी आले. ज्यावेळेस धर्मावर आक्रमण होतं, आपलेच लोक फितूर होतात, त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो. काय काय चुकलं होतं संग्राम बापू भंडारेंचं? काय चुकलं होतं? तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिवीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला. कोणत्या मार्गात आहे तुम्ही अजून? काय समजता काय तुम्ही स्वतःला? तुमच्या पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असे कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उचलणार असेल तर यापुढे तुम्हाला मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, अमोल खताळ एकटा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता, हिंदुत्वादी कार्यकर्ता आमदार आहे. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न करशाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल खताळ दिसल. तसं तुम्हाला झोपेतून उठल्यावर फक्त अमोल खताळच दिसतोय. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी ना तिथीनुसार केली ना तारखेनुसार केली, पण आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पोट चोळ उठला. संगमनेर मधले सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या उत्सव आम्ही साजरी करतोय, आम्हाला अभिमान आहे. चाळीस वर्षात तुम्हाला काही जमलं नाही. वाटत असेल तुम्हाला तर तुमच्या भातावरती जातोय, मुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, उपमुख्यमंत्री साहेबांबरोबर फोटो काढतोय, तुमच्या बगल बच्चांना वाटत असेल सकाळी साहेब पडले तरी भाता आहे. अरे बाबा, मामा टेकावला, भाता बी टेकावणार आहे. आणि सामान्य जनतेवर जर अन्याय करणार असेल तर मामा भाच्याची टीम संगमनेरातून हद्दपार करणार. अहो नाही आमच्याकडे कारखाना, नाही आमच्याकडे दूध संघ, नाही आमच्याकडे कर्मचारी, पण बघा एकदा बाहेर येऊन आमच्या बरोबर कोण आहे, आमच्या बरोबर लाडक्या बहिणी आहे, आमच्या बरोबर साधू संत महंत आहे, आमच्या बरोबर हा तरुण आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे, आमच्या बरोबर हा कामगार आहे. आता एक माणूस नाही, केला प्रयत्न तुम्ही कशाला बोलायला नव्हत्या, पण आज बोलण्याची गरज आहे. मी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर फक्त विकास कामं आणि मतदारांना भेटीगाठी, जनतेला भेटीगाठी करत राहिलो. यांना वाटलं हा काय बोलू शकत नाही. अहो तुम्ही प्रयत्न केला पराभवानंतर जाण्याचा, तुमच्या मागे फिरायला दोन कर्मचारीच लागत आहे, पुढे फिरायला चार कर्मचारी लागत आहे. असे मोकळे जनतेमध्ये जाऊन दाखवा. जेव्हा तुम्हाला जाणवलं का आता फिरून बी आपल्याकडे जनता राहिली नाही, तुम्ही पुन्हा निघाले नाशिकला, पुन्हा निघाले पुण्याला, बाहेरच फिरा. तुमची आता संगमनेरकरांना गरज नाही, माजी झाले याचं भान ठेवा.
धर्मसत्तेला खेटायचा प्रयत्न करू नका. यापूर्वी आमच्या सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला होता, त्यावेळेस तुम्ही आम्हाला दंगेखोर म्हणून उपमा दिली होती. ठराविक मताच्या लाचारीसाठी, लांगुल लपण्यासाठी वारकऱ्यांवर हमले करू नका, सामान्य कार्यकर्त्यांवर करू नका. आता येताना मला काही जणांनी सांगितलं, दादांना मला वेळ बी नाही कोण काय करतंय बघायला, माझी जनता काय करते हे बघायला मला वेळ आहे. ते सांगत होते महाराजांनी कीर्तनामध्ये राजकारण केलं. काय राजकारण केलं गुलाधिकाऱ्यांना, संगमनेरकरांना? महाराज अफजल खानावर बोलले, महाराज औरंगजेबावर बोलले, त्याला तुम्ही राजकारण म्हणता. तुमचा वारसा नेमका कोणाचा आहे हे आता आम्हाला शोधावं लागेल. तुम्हाला औरंगजेबाचा एवढा पुळका का आलाय? तुमचा डीएनए तपासावा लागेल. संगमनेरमध्ये कायद्याचं राज्य आहे. आठ महिन्यापासून मी बघतोय, पराभव पत्नीनं पडल्यामुळे तुम्ही लय प्रयत्न केले दंगल घडवण्याचे. मला माहिती आहे कुठे बैठका घेतल्या, कोणाला सूचना दिल्या, पण त्यांनी तुमच्या ऐकलं नाही. त्यांना माहिती होतं चुकीचा जर काही प्रकार केला तर इथं अमोल भाऊ खताळ माग ही जनता तर आहे, पण महाराष्ट्राची त्रिमूर्ती आहे. देवा भाऊ, देवा भाऊनी एक हाकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा असं त्याला एका माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीने हिनवलं होतं. त्यावेळेस एका देवा भाऊनी काय करून दाखवलं हे महाराष्ट्रांनी नाही, देशांनी नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी दखल घ्यावं लागली. त्यामुळे पराभव झाला, मोठ्या मनाने स्वीकारा, पुढे या, जनतेत राहा, जनतेचे प्रश्न सोडवा. आम्हाला अक्कल शिकू नका, आम्हाला धर्म शिकू नका, आम्हाला संस्काराच्या गोष्टी शिकू नका. सुसंस्कृत संगमनेर, अहो तुम्ही सुसंस्कृत चाळीस वर्षात कुठे ठेवलं होतं? सप्त्यामध्ये महाराजांनी काय बोलायचं काय नाही बोलायचं हे तुम्ही सांगण्या इतके मोठे नाही साहेब. चाळीस वर्ष तुमच्या गावच्या सप्त्यांमध्ये तुम्ही काय सांगितलं ते लोक सांगताय. चार दिवसापूर्वी तुम्ही कुठल्या कुठल्या सप्त्यांमध्ये गेले आणि काय सांगितलं हे जरा आत्मपरीक्षण करा, विचार करा. संग्राम बापू भंडारे एकटे नाही, तो माणूस कीर्तनाला सुद्धा एकटा आला होता, ना त्याच्याबरोबर ड्रायव्हर होता, ना कार्यकर्ता होता, ना बॉडीगार्ड होता. जाताना सुद्धा एकटा गेला. तुमचा पराभव झाल्यानंतर मी तुम्हाला दोन दोन बॉडीगार्ड लागत आहे. म्हणून म्हणताल आमदाराला घेऊन फिरतोय, तो शासनाने दिलाय, मी नाही घातला, मला गरज नाही. माझे हे जे आहेत ना तरुण युवक सहकारी, या आमच्या लाडक्या बहिणी, या माझ्या संरक्षणासाठी असतात.
भरपूर प्रयत्न केला गेला. संगमनेरकरांनो, भीती दहशत नोव्हेंबर मध्ये गेलेली आहे, त्यामुळे आज तुम्ही चांगल्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहे. पण गल्ली गल्लीमध्ये पुन्हा वार्डा वार्डामध्ये गावामध्ये पुन्हा काही जण प्रयत्न करत असतील तर त्यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल. धर्माचं काम करताना मी संग्राम बापू भंडारेंना फोन करून माफी मागितली. मला नाही कमीपणा वाटत. महाराज, तुम्ही माझ्या तालुक्यात आले, दुर्दैवानं इथल्या काही समाजकंटकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले, तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला. मला त्याचं दुःख आहे. मी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो. आणि मी कालच सांगितलं होतं का मी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही, तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्ता रोको आंदोलनासाठी आलोय. ठरवलं असतं तर हजारोनी लाखोनी लोक गोळा करता आले असते, परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो. रस्ता रोकोसाठीचं ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय, जेणेकरून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक केली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही. कारण आमचा जन्म संघर्षातून झाला आहे, आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय. पण आंदोलनातून पुढे येताना आम्ही आंदोलन कधी बी केले असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले, या मायबाप जनतेच्या हितासाठी केले. तुमची दादागिरी दहशत चाळीस वर्षापासून असलेली मोडून काढली, त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे. हे रोज आम्ही बघतोय, अख्खा महाराष्ट्र बघतोय, पण तुम्हाला ते काही मान्य होत नाही, पत्नी पडत नाही. पण त्यांनी काही या तालुक्याचा आमदार बदलणार नाही. पुढच्या पाच वर्षाची निवडणुकीची तुम्ही मला मोकळं मार्ग करून आजच देताय, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे खूप आभार मानतो. परमेश्वर तुम्हाला अशीच दुर्बुद्धी देत राहो अशी परमेश्वरला प्रार्थना करतो. आणि पुन्हा एक इशारा देतो. इशारा देणं योग्य नाही असं काही जणांनी सांगितलं. गुन्हे दाखल झाले त्याच्यावर नाही म्हणजे खोटे गुन्हे दाखल झाले. अरे काही जणांची नाही मनाची तर लाज धरा. महाराजांना अपशब्द वापरताना व्हिडिओ व्हायरल झाले, गाडी फोडल्याचा व्हिडिओ आलाय, तरी तुम्ही म्हणता महाराजा गुन्हे दाखल झाले पाहिजे. असं होणार नाही. संगमनेर मध्ये कायद्याचे राज्य आहे. या कायद्याच्या राज्यामध्ये उद्या तुम्हाला हौस असेल, कुमकुमी असेल, तुम्ही प्रयत्न करून बघा, तुम्हाला सुद्धा कायद्याच्या राज्यानुसार कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यामुळे जे तुमचे पीए बगल बच्चे अजून थोडा माफ करताय त्यांना इशारा देतो, मित्रांनो, तुम्ही ज्या आकाशाच्या उड्या मारताय ना त्या आकाला या सामान्य जनतेने घरी बसवलंय.
त्यामुळे आमच्या जनतेचा वारकऱ्यांचा नाद करू नका. नाद करायचा असेल तर सहा महिन्यांनी चार महिन्यांनी होणाऱ्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची लायकी पात्रता पुन्हा एकदा आम्ही मोठ्या संख्येने दाखवून देऊ. आता आपल्या सर्वांना आजच्या याच्यासाठी प्रवासातून जात असलेले तुषार महाराज भोसले यांनी सुद्धा आपल्या इथं आज येण्याचं कारण त्यांना सुद्धा धर्माचं काम करताना आज देवाभाऊच्या काळामध्ये असे जर साधू संतांवरती महाराजांवरती हमले होत असेल तर याचं दुःख असल्यामुळे ते सुद्धा आज आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी निषेध करण्यासाठी संगमनेरात आले. मी परवा घडलेल्या दुर्दैवी घटनेचा पुन्हा निषेध व्यक्त करतो आणि संग्राम बापू भंडारे महाराजांची पुन्हा माफी मागतो. महाराज, यापुढे संगमनेरात प्रत्येक वेळेस तुम्हाला बोलवण्यात येईल. बऱ्यापैकी आमच्या ताईंनी सांगितलं असता का लवकरच तुमचा कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात संगमनेरमध्ये आयोजित आम्ही करू. त्यावेळेस कोणा हिंमत आहे त्यांनी यावं तिथं, त्यांचा बंदोबस्त आमच्या या लाडक्या बहिणी करतील. आपण सर्वांना विनंती करतो, यापुढे सुद्धा असा प्रयत्न होईल उकसावण्याचा, भांडणाचा, त्यावेळेस संयमाने घ्या. कायद्याचं राज्य आहे. गुन्हे दाखल झाले, पोलिसांना सूचना दिल्या, अटक करा. आज रात्रीपर्यंत अटक होतील. अटक झाली नाही तर त्यांना उत्तर अमोल खताळला द्यायचंय, देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना उत्तर द्यायचंय आणि या सर्व महाराष्ट्रातील साधू संतांना, महाराजांना, वारकरी संप्रदायाला उत्तर द्यायचंय. त्यामुळे मला वाटत नाही आता राहिला नाही अधिकाऱ्यांवर सुद्धा कोणाचा दबाव राहिला नाही पहिल्या काळात सारखा. त्यामुळे अजिबात आपण सर्वांनी निश्चित राहा. आपण सगळ्यांनी निर्णय घेतला होता सकल हिंदू समाजाच्या वतीने रस्ता रोको करायचा, त्याला पाठिंबा देण्यासाठी ते कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून मी इथं उपस्थित राहिलो. सर्वांना विनंती करतो, आता तुषार भोसले महाराज आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यांच्या आपण.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्य की, हिंदू राष्ट्र की, वैदिक सनातन धर्म की. आजपर्यंत अनेक रॅल्यांमध्ये मी गेलो हिंदू सकल समाज, पण आज इथे एक विशेष वाटतंय, दुश्मन बाहेरचा नाही घरातलाच आहे, कारण तुमचा आमचा भाऊ आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपण स्वतःला मराठे म्हणतो म्हणून ही मराठा जात नाही, तर मराठा कोण आहे? म म्हणजे मनासाठी, र म्हणजे रात्रंदिवस, ठ म्हणजे ठामपणे उभे राहून ज्या शूरवीर मावळ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी राजाला साथ दिली, अशा राजांनी अठरा पगड जातीला मराठा म्हटलेलं आहे. ते आपण आहे, आपल्या लक्षात आलं पाहिजे.
आज आपल्याच धर्ममंचावरती आपलेच लोक जेव्हा एक घृण कृत्य करतात ना, तेव्हा कुठंतरी आत्मा आणि मन दुखतं. ही शोकांतिका संगमनेर तालुक्यामध्ये घडली. कारण मी युपी, एमपी, राजस्थान, कर्नाटक असंख्य राज्यामध्ये धर्माचा प्रचार करत असतो, तेव्हा लढणारे विरोधक ते आपले नसतात, ते बाहेरचे असतात. पण संगमनेर तालुक्यामध्ये पहिल्यांदा असं वाटतंय की आपणच आपल्याच लढ आपल्याशी लढतोय, तेव्हा आपण आपली लढाई थांबवली पाहिजे आणि आपल्यातला मराठा जागृत केला पाहिजे. त्याच दिवशी या संगमनेर तालुक्यावर आपलं राज्य राहील. काही लोकांचा गैरसमज आहे, कसं असते, खुर्ची गेल्याच्या नंतर थोड्याशा माणसाचं संतुलन बिघडतंय, म्हणजे सत्ता गेली, सत्ता गेली कारण इंग्रज गेले, पण इंग्रजांनी ज्या चमच्याचा वापर केला ते आविष्कार आपल्याला दिले, म्हणून यांची सत्ता गेली, चमचे बाकी राहिले. चमच्यांना स्तुती भ्रम होतो की आम्हीच आमदार आहोत, आमच्या बाजूला आमदार आहे, यांना म्हणावे आमदार. आणि आमदारासंग जेवढे आता यांनी सांगितलं की तालुक्याचा प्रत्येक वोटर आमदार आहे, हा अधिकार सुद्धा आमदारांनी आपल्याला दिला. चाळीस वर्ष कोण म्हणत होतं का मी आमदार आहे, मी आमदार आहे? नाही ना. हेच लक्षात ठेवलं पाहिजे की पाच वर्षाचं परिवर्तन एक सामान्य व्यक्ती आमदार बनतो आणि तो सांगतो मी नाही तुम्ही आमदार आहे. आणि आज भाषणामध्ये कार्यकर्ता सांगतो आपण आमदार आहे, म्हणजे चाळीस वर्ष आपण आमदार नव्हतो. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये दुष्काळाच्या काळामध्ये इथे पाटावरती काम चालवतो. आमचे आई वडील काम करत होते की पाटाला पाणी येईल. चाळीस वर्षे पाटावर अखंड राजकारण केलं. सरकार आपली आली तेव्हा पाणी आलं. पाण्याच्या पुढे काही लोक पळत होते श्रेय घेण्यासाठी, मग चाळीस वर्ष कमी पडले होते का? हेही लक्षात घेतलं पाहिजे आपण. कारण त्यांना असं झालेलं आहे की आम्ही गेलो नाही, पण त्यांना प्रत्येकाने दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही नाही हे, नाही हे, नाही हे, नाही हे, स्वीकार करा, स्वीकार करा, मान्य करा, मान्य करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मी इथेच थांबतो कारण वेळ खूप झालेला आहे. साहेबांनाही मनोगत व्यक्त करायचं आहे. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.
संगमनेर तालुक्यामध्ये आमचे हरिभक्तीपरायण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं परवा कीर्तन होतं आणि त्या कीर्तनामध्ये संगमनेरचे माजी आमदार काँग्रेस पक्षाचे माजी नेते, माजी याच्यामुळे म्हणालो कारण आता त्यांना काँग्रेस पार्टीत सुद्धा किंमत राहिलेली नाही. अरे पक्षाचा प्रदेशाध्यक्ष राहिलेला माणूस, राज्याचा महसूल मंत्री राहिलेला माणूस, कारखाना, दूध संघ, संस्था या सगळ्याचा मालक समजणारा माणूस आमच्या सर्वसामान्य घरातल्या अमोल भाऊ खताळांनी घरात बसवला, याची लायकी आज महाराष्ट्राला दिसली. आणि म्हणून तो पराभव इतका जिव्हारी लागला, इतका जिव्हारी लागला, कारण काय आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली ही माणसं आहे. यांच्या घरात घराणेशाही, सरंजामशाही, आणि माझ्यासारख्या एका बलाढ्य माणसाला हा सामान्य माणसाचा मुलगा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा पाडूच कसा काय शकतो, म्हणून अस्वस्थ झाले बाळासाहेब थोरात, अस्वस्थ झाले आहेत. आणि ज्या वेळेला हे तुम्हाला वाटू देऊ नका, हे फक्त संगमनेर पुरता मर्यादित नाही आहे. असं आहे की महाराष्ट्रात आपला पराभव का झाला हे शोधण्याकरता राहुल गांधींनी एका एजन्सीला काम दिलं. त्या एजन्सीनी रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये हे आलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या संत शक्तींनी, साधू महंत कीर्तनकारांनी जनतेमध्ये हिंदुत्वाचं जागरण केलं आणि म्हणून तुमचा पराभव झाला. हे ज्या वेळेला राहुल गांधीला कळालं, राहुल गांधींनी या दोन पाच लोकांना जे महाराष्ट्रातले तथाकथित काँग्रेसचे नेते आहेत यांना बंगल्यावर बोलून झाप झाप झापलं की तुम्ही करता काय आहे. आणि म्हणून त्यांना आता हे काम दिलंय की पुढच्या निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात एकाही कीर्तनकाराची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका, एकाही साधू संताची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका. ही धमकी, हे काम राहुल गांधींनी काँग्रेसच्या नेत्यांना दिलंय आणि ज्या नेत्यांना दिलंय त्या बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या बगल बच्चांकडनं हे काम तालुक्यामध्ये सुरू केलंय. पण बाळासाहेब थोरात, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसले आणि या हिंदू समाजाची आहे.
तुमचा जन्म कोणत्या धर्मात झाला मला ठाऊक नाही, पण तुम्ही इटालियन बाईच्या घरचं खाऊन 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 त्या इटालियन बाईचे पाय धुवून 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 आपल्या स्वतःच्या धर्माशी इतके गद्दार झालात, तुम्हाला नमक हराम हीच पदवी शोभून दिसेल, दुसरी शोभणार नाही. कारण आपल्या नेत्यांसाठी आणि आपल्या राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर त्याला हिंदू द्रोहीच म्हटलं पाहिजे, त्याच्याहून दुसरा शब्द कोणता असू शकत नाही. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सावध राहायचं आहे. मी काल रात्रीच या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि हिंदुत्ववादी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून इथे आलो आहे. त्यांनी सांगितलंय की संगमनेरच्या जनतेला सांगा, देवाभाऊचं राज्य इथे कोणतीही हिंदुत्वाच्या विरोधातली शक्ती एकवटू शकणार नाही आणि त्यांचं चालणार नाही. हिंदुत्वाला जे आडकाठी आणतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केलीच जाईल. इथून पुढच्या काळामध्ये हे संगमनेर त्यांना प्रयोगशाळा करायची आहे आणि जर संगमनेरमध्ये हे यशस्वी झालं तर सगळ्या महाराष्ट्रात करण्याचा काँग्रेस पार्टीचा हा कुटील डाव आहे. हा डाव संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेने ओळखा आणि मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करण्यासाठी इथे आलो आहे की तो डाव तुम्ही परवा हाणून पाडलाय. मी संग्राम बापूशी काल बोललो. संग्राम संग्राम बापूशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की संगमनेरची हिंदुत्ववादी जनता माझ्या भोवती कडं करून उभी राहिली आणि माझ्यापर्यंत कोणाला येऊ सुद्धा दिलं नाही. मी महाराष्ट्राला आवाहन करतो की संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करा आणि त्याचं अनुकरण आपापल्या विधानसभेत, आपापल्या तालुक्यात, आपापल्या गावात करा. आणि काँग्रेस पार्टी किंवा या सगळ्या तथाकथित सेक्युलर म्हणवणाऱ्यांचा जो कुटील डाव आहे की हिंदुत्ववादी कीर्तनकार, प्रवचनकार, साधू महंत यांचे प्रवचन कीर्तन बंद करण्याचा तो डाव आपल्याला उधळून लावायचा आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी सेक्युलर पिलावळ आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून आता संगमनेरच्या जनतेने अस्सल सोनं निवडलेलं आहे. इथे तांबही चालणार नाही आणि पितळही चालणार नाही.
तांब पितळ या जनतेने मोडीत काढलाय. इथे आता फक्त आणि फक्त चोवीस कॅरेटचं हिंदुत्ववादी सोनं चालणार आहे. संगमनेरच्या या विराट अशा रास्ता रोकोमध्ये इथली हिंदुत्ववादी जनता सहभागी झाली आहे. आपल्या मदतीला एका हाकेवर अमोल भाऊ खताळांच्या रूपाने भगव्या रंगाचा आमदार रात्रंदिवस उभा आहे. म्हणून असल्या सरंजामशाही आणि घराणेशाहीच्या लोकांची चिंता करू नका. आपण अहोरात्र हिंदुत्वाचा आणि हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांसाठी असेच उभे राहा, हीच विनंती या ठिकाणी करतो. पोलीस प्रशासनाकडे सुद्धा मागणी करतो की ज्यांनी कीर्तनामध्ये गोंधळ घालून हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय त्यांची सुद्धा तात्काळ अटक करणं हे तुमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य चोख बजावा. जर ती अटक झाली नाही तर याच्यापेक्षाही भव्य विराट मोर्चा याच संगमनेर शहरामध्ये निघेल, हे त्यांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो. आणि जमलेल्या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून या पुढच्या काळामध्ये असा कोणताही प्रकार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सहन केला जाणार नाही, हीच ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. पुंडलिक वरद हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
कुठून शूटिंग.